नवीन नाशिक परिसरातील सावतानगर भागात हातात कोयता घेऊन दहशत माजविण्याचा प्रयत्न. नाशिक शहरातील सावतानगर परिसरातील धक्कादायक घटना. कोयत्याने काही जणांवर वार, घटना CCTVमध्ये कैद. यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण दिसून येत आहे. नवीन नाशिकमध्ये एकीकडे आयुक्त आपल्या दारी हे उपक्रम चालू असतानाच पवननगर पोलीस चौकीच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या सावतानगर परिसरात कोयत्याने काही जणांवर वार केलेली घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाल्याचे दिसून आले. नाशिकमध्ये गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारीने कळस गाठला असून प्राणघातक हल्ले, मारहाण, खंडणी वसुली, विनयभंग अशा घटना सातत्याने घडत आहेत. त्यामुळे नाशिकची गुन्हेगारी दिवसेंदिवस वाढत असून पोलिसांसमोर गुन्हेगारीचा बिमोड करण्याचे मोठे आव्हान उभे ठाकले आहे. रोज गुन्हेगारीच्या घटनांनी नाशिक शहरातील नागरिक भीतीच्या सावटाखाली वावरत असल्याचे चित्र आता दिसून आले आहे. शहरातील गुन्हेगारीचा हा वाढता आलेख बघता गुन्हेगारांवर पोलिसांचा धाकच राहिला नसल्याचं सध्या तरी बघायला मिळत आहे. खरं तर धार्मिक नगरी, ऐतिहासिक नगरी म्हणून ओळख असलेल्या नाशिक शहराचे सामाजिक स्वास्थ्य सध्या बिघडले असून दिवसाढवळ्या सर्रास प्राणघातक हल्ले, मारहाण करण्याच्या घटना होत आहेत. या सर्व घटनांनी शहरात कायदा सुव्यवस्था बिघडत असल्याचे चित्र दिसून येत आहे. चॉपर, तलवार, कोयता, चाकू, गावठी कट्टा याचा सर्रास वापर सुरू असल्याने सामान्य नागरिकांना परिसरात वावर करणे कठीण झाले आहे. यावर तातडीने पोलीस आयुक्तांनी पाऊल उचलणे गरजेचे असल्याचे दिसत आहे. S9 TV news प्रतिनिधी योगेश गांगुर्डे, नाशिक.
तुमचं नाव काय?
अमोल शिंदे.
काय प्रकार घडला?
मी तिरमूर चौकात उभा असताना एक पवन नावाचा व्यक्ती माझा मित्रच होता. ॲक्च्युली तो कशा काय कारणामुळे मला मारायला आला, पाठीमागून कोयता घेऊन आला. तर माझ्या एका समोरच्या मित्राने आवाज दिला, म्हणे कोयता घेऊन आले कोणतरी, वाक खाली. मी वाकलो खाली, तर वाकल्यानंतर माझ्या खांद्यावर कोयता लागला गेला. त्याचा जीव मारण्याचा प्रयत्न होता मला. ही घटना माझ्या भोवती घडली तिरमूर चौकात.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.